तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये ना आपण ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग बघितलेली आहे. कोणाला जर का ती कटिंग बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर या ब्लाऊजची स्टिचिंग आपण इकडं बघत आहोत आज. तर प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, 3 पीस प्रिन्सेस कट आहे हे. तर सगळे पार्ट जे आहेत ना मी ते एकाला एक अस्तर आणि मेन जो कपडा आहे तो जोडून घेतलेला आहे आणि आपण आता इकडे स्टिचिंग करत आहोत. तर पार्ट कसा जोडायचा आहे ते इकडे बघणार आहोत. तर बघा, समोरासमोर पार्ट ठेवलेले आहेत आणि खालच्या साईडने मी इकडे सुरुवात केलेली आहे बघा. तर आपली कटिंग जी आहे ना ते अगदी परफेक्ट असते, त्याच्यामुळे ना हा पार्ट जो आहे तो कुठेही कमी पडणार नाही आहे. तुम्ही ना नवीन जर शिकत असाल तर तुम्ही मोंढ्याच्या तिथूनही सुरुवात केली ना, मग खालच्या साईडला थोडासा पार्ट एक्स्ट्रा आला तर तो कट करून टाकायचा असतो. तर मी लगेचच्या लगेच इकडे डबल टिप मारून घेतलेली आहे आणि हा पार्ट जो आहे तो जोडून घेतलेला आहे. तर बघा इकडे परफेक्ट असा पफ आलेला आहे. तर सेम पद्धतीने आपण दुसरा पार्ट पण असाच बनवणार आहोत. तर त्याच्या अगोदर इकडे क्रॉसपट्टी कशी जोडायची आहे ते बघणार आहोत बघा. तर क्रॉसपट्टी जोडतानाही घ्यायची काळजी म्हणजे पुढच्या साईडला अर्धा इंच क्रॉसपट्टी पुढे सरकवून लावायची आहे. याने काय होतं की क्रॉसपट्टी संपूर्ण जोडल्यानंतर ती उलटी केल्यानंतर क्रॉसपट्टीला अजिबात पीळ पडत नाही. ही पद्धत ट्राय करून बघा. तुमची जर का क्रॉसपट्टी फिनिशिंगमध्ये लागत नसेल तर ही पद्धत नक्की ट्राय करायची आहे. त्याच्यानंतर बघा, एक साईड जोडून झाल्यानंतर वरचा जो पार्ट आहे ना त्याचा असा रोल करायचा आहे आणि बरोबर परत एकदा जी आधी टीप मारलेली होती ना क्रॉसपट्टीला तशीच टीप मारून घ्यायची आहे. आणि अस्तरची सुद्धा क्रॉसपट्टी जशी आपण मेन कपड्याची पुढे सरकवून लावली तशीच ही पण जोडून घ्यायची आहे. तर हे झालेली आहे आपली क्रॉसपट्टी जोडून. आता केलेला रोल जो आहे तो व्यवस्थित उलगडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बॅक साईडचा पार्ट आपण इकडे बनवत आहोत. तर त्याच्यासाठी ना आपण बॅक साईडची पट्टी व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. ही पट्टीसुद्धा खूप महत्त्वाची असते फिनिशिंगमध्ये. तर टक्स मी मारून घेतलेले आहेत. तर टक्स मारलेले आहेत, रुंदीला घेतलेला आहे 4.5 इंच आणि उंचीला मी घेतलेला आहे 5 इंच, कारण का ना ब्लाऊजची हाईट खूप जास्त होती त्याच्यामुळे थोडंसं उंचीला आपण जास्त घेतलेला आहे. आणि बॅक साईडची ही पट्टी जी आहे ती मी जोडून घेत आहे. बघा अगदी फिनिशिंगमध्ये ही पट्टी 1.25 इंचाची तयार केलेली होती. आणि नेहमीप्रमाणे आपण जशी ब्लाऊजला जोडतो ना अगदी एकसारखं मार्जिन पकडून ही पट्टी जोडून घ्यायची आहे. ही पट्टी जोडून झाल्यानंतर ह्याच्याच वरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे अगदी फिनिशिंगमध्ये. तर आणि आतमध्ये ना परत एकदा एक फोल्ड केलं आणि टीप जी आहे ती मी 5 नंबरची करून घेतलेली आहे. आणि ही पट्टी जी आहे ती कमीच रुंदीची आपण तयार करायची आहे आणि याला नंतर आहे ना आपण हातशिलाई करणार आहोत. तर हा झालेला आहे बॅक साईडचा पार्ट तयार.
तर अशा पद्धतीने पार्ट हा तयार करायचा आहे. त्याच्यानंतर सेम पद्धतीने आपण आधीचा जो प्रिन्सेस कट जोडलेला होता ना तसाच प्रिन्सेस कट इकडे पण जोडून घ्यायचा आहे. बघा कटिंग व्यवस्थित असल्यामुळे मार्जिन जे आहे ते एकसारखं ठेवलं तरी काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा इथे स्पष्ट दिसत आहे प्रिन्स कट आपला कसा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर लगेचच आपण क्रॉसपट्टी पण जोडायला घेतलेली आहे. क्रॉसपट्टीचा पार्ट जो आहे तो इथे थोडासा पुढं सरकवलेला आहे, त्याने काय होईल की पीळ पाडणार नाही आहे. पहिले भाग जो आपण बनवला त्याच्यातही मी तुम्हाला सांगितलेला आहे. सेम पद्धतीने अस्तरही आपल्याला तसंच जोडायचं आहे. आधीची टीप आहे त्याच्यावरच ही अस्तराची टीप आली पाहिजे. तर एक्स्ट्राचं मार्जिन मी कट करून टाकलेला आहे, कारण का हा कपडा जो आहे तो थोडासा सिल्क आहे आणि थोडासा जाड पण होता, त्याच्यामुळे फिनिशिंगमध्ये व्यवस्थित क्रॉसपट्टी उलगडल्यावर दिसलं पाहिजे. तर ही क्रॉसपट्टी आपण उलगडून घेतली आहे, दोन्ही पार्ट सेम दिसले पाहिजे. त्याच्यानंतर डाव्या हाताच्या खाली अस्तरच्या साईडने म्हणजेच उलट्या बाजूने 2.25 ते 2 इंचाची पट्टी मी जोडून घेतली. ही पट्टी जी आहे ती डबल फोल्ड करायची आहे आणि आधी जी आपण टीप मारलेली होती त्याच्यावरतीच ही पट्टी जोडून घ्यायची आहे. याला आपण बनवणार आहोत आयचे आळे व्ही आकारामध्ये. तसंच सुलट्या बाजूने आपल्याला आहे ना हा पार्ट झाल्यानंतर सुलट्या बाजूने उजव्या हाताच्या खाली आपला जो उजवा हात असतो ना त्या बाजूची बाजू बोलते मी, तर तुमच्या म्हणजे भागानुसार तुम्हाला कुठल्या साईडला लावायचं आहे I hook. तर काही ठिकाणी पुन्हा साईडला आहे ना, आम्ही ज्या साईडला म्हणजे डाव्या हाताच्या बाजूला जे लावतो ना हुकाचे आळे बनवतो त्या बाजूला हुक लावलेले असतात. पण आमच्या इकडे हीच पद्धत आहे. तुमच्या इकडं कशी पद्धत आहे नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. तर हा आहे माझ्या उजव्या हाताच्या खालचा पार्ट आणि हा मी सुलट्या बाजूने पट्टी जोडून घेतलेली आहे आणि ह्या बाजूला मी लावणार आहे हुक. वरतून द्यायची आहे एक प्रेसची टीप. तर ही झालेली आहे आपली हुक लावण्याची दुसरी बाजू पण तयार. तर याला आपण पायपिंग करणार आहोत, त्याच्यामुळे इकडे हा पण पार्ट आपण बाजूला ठेवून देणार आहोत. त्याच्यानंतर बॅक साईडचा जो तयार केलेला पार्ट होता ना तो घेतला आणि आपण आता शोल्डर जोडणार आहोत. तर त्याच्या अगोदर आहे ना उंचीचं मार्किंग मी इकडं करून घेत आहे. 14.5 इंचावरती मी दोन्ही साईडला मार्किंग करून घेतलेलं आहे बघा, आणि त्याच्यावरच आपल्याला टीप मारायची आहे, त्याच्यामुळे उंचीसुद्धा कमी जास्त होणार नाही आहे ब्लाऊजची. तर पुढचे पार्ट घेतले आणि त्याच्यानंतर आपण इकडे शोल्डर हे जोडून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित असं एकसारखं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. याला डबल टीप पण मारून घ्यायची आहे शोल्डरला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर का ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे. चॅनलवरती जर का तुम्ही आजच व्हिजिट देत असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्याबरोबर व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर इकडे झालेले आहेत आपले शोल्डर जोडून.
आणि त्याच्यानंतर इकडे बघा आपण आता मोंढ्याचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे ना तो कट करून टाकणार आहोत. त्याच्यासाठी आपला मोंढ्याचे जे जॉईंट्स असतात ते खालीवर अजिबात होणार नाही. तर ही पद्धत आहे ना अगदी व्यवस्थित अशी बघून फॉलो करायची आहे. तर बघा इकडे आपण दुसऱ्या साईडचा सुद्धा मोंढ्याचा जो पार्ट होता तो एकसारखा करून घेतलेला आहे आणि नंतरच आपण बाही जोडणार आहोत. अगदी प्लेन करून बघायचा आहे पार्ट आणि नंतर आपण बाही जोडणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला सगळे बारकावे सांगितलेले आहेत. तर मला बाहीची म्हणजे शोल्डरची रुंदी पाहिजे आहे 2.25 इंचाची. तर मी इकडे बरोबर गळा रुंदीपासून तर बाही जोडण्याच्या बाजूला 2.25 इंच बरोबर मार्किंग केलेलं आहे. तर हे बाहीचे जे पार्ट आहेत ना ते मी अगोदरच जोडून ठेवलेले होते अस्तरला आणि पाठीमागच्या साईडने सारखं करून घेतलेलं आहे बघा. आणि पुढचा मोंढाही थोडासा कट केलेला आहे, म्हणजे अजिबात पुढच्या साईडला झोळ वगैरे येणार नाही. दोन्ही बाह्या ज्या आहेत त्या एकसारख्या करून घेऊन नंतर आपण ही बाही जोडत आहोत. तर आपण डायरेक्ट इकडं सुरुवात केलेली आहे बाही जोडायला स्टार्टपासून, कारण का आपल्याला इकडे प्लेट्स घ्यायच्या आहेत शोल्डरवरती. तर शोल्डर थोडंसं राहिलं की 2-2 3-3 अशा प्लेट्स छोट्या छोट्या घ्यायच्या आहेत आणि नंतर परत एकदा इकडे बाही चेक करून पाहायची आहे की बरोबर पुरते की नाही. तर पुरते आपली बाही आणि बरोबर ती जोडून घ्यायची आहे. तर खूप मस्त असा पफ तयार होतो आणि आत्ता खूप ट्रेंडमध्ये आहे ही बाही. तर ही बाही खूप सुंदर दिसते. तर बघा इकडे जोडून झालेली आहे आपली बाही.
आणि इकडे घेई.
घेतलेल्या ज्या प्लेट्स होत्या ना ते अगदी व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहे, म्हणजे जेणेकरून ते खांद्यावरती पण जास्त फिनिशिंगमध्ये दिसेल त्याच्यासाठी. तर सेम पद्धतीने आपण दुसरी पण बाही जोडून घेणार आहोत. तर इकडे पण मी शोल्डर रुंदी जी आहे ती 2.25 इंच बरोबर मार्क करून तिथेच बाही जोडायला बरोबर पफ घेणार आहोत. तर व्यवस्थित बघा आणि सेम पद्धतीने ह्या साईडला सुद्धा बाही आपण अशीच जोडणार आहोत. तर बघा इकडे अशाच पद्धतीने दुसरी बाही मी जोडून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण आता करत आहोत साईड फिटिंग. तर बॅक साईडच्या पार्टचा सेंटर काढायचा आहे, म्हणजेच मध्य काढायचा आहे. तिथे चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आपण जी आळे बनवलेली आहे ना आईची पट्टी, ती बाहेर म्हणजे फिटिंगच्या बाहेर सोडायची आहे. जिथे मार्किंग केलेलं आहे ना त्यातमध्ये पकडायची नाही. आणि इकडे साईडने एक सारखी अशी वरपर्यंत टीप मारत मी घेतलेली आहे बघा. तर याने ना साईड फिटिंग अगदी सरळ येते आणि एक्स्ट्राचं मार्जिन जे आहे ते कट करून टाकायचं आहे मैत्रिणींनो. तर बघा सगळं मार्जिन मी कट करून टाकलेलं आहे. आता आपल्याला पलटी करायची आहे.
तर सुलट्या बाजूनेच आपण ही टीप मारत आहोत. इकडे घेतलेला आहे, ज्या बाजूने आपण हुक लावतो ना त्या बाजूने घेतलेला आहे आणि हे बरोबर बॅक साईडच्या सेंटरवरती ठेवून इकडच्या साईडला वरपर्यंत एकसारखी टीप मारायची आहे. बाहीचे जोडलेले जे जॉईंट्स आहेत ना, शिलाई ती वरच्या साईडला घ्यायची आहे, म्हणजे आपल्या साईडला, आणि दोन्ही बाजू सारख्याच आल्या पाहिजे. जास्तीचा कपडा इकडे कट करून टाकलेला आहे. आता आपण हा ब्लाऊज जो आहे तो उलटा करत आहोत आणि उलट्या साईडने सुद्धा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अर्धा इंच मार्जिन पकडून वरपर्यंत एकसारखी टीप मारून घ्या. तर बघा, मी अशा पद्धतीने साईड फिटिंग करत असते. तुम्हीही ट्राय करून बघा ही पद्धत. तुमची काही वेगळी असेल तीही कमेंट करून सांगा, याच्यापेक्षा काही तुम्ही वेगळी साईड फिटिंग करत असाल तर. तर बघा, मोंढ्याचे जे जोड आहेत ना ते अगदी एकसारखे आलेले आहे. तुम्ही फिनिशिंग पाहू शकता ब्लाऊजची, अगदी व्यवस्थित आलेली आहे. सेम पद्धतीने आपण दुसऱ्या साईडलाही अर्धा इंच मार्जिन पकडून सरळ टीप मारून घेत आहोत आणि वरपर्यंत मी ही टीप मारून घेतलेली आहे. बघा, अगदी व्यवस्थित अशी. आता आपण साईड फिटिंगचं मेन फिटिंग करणार आहोत. तर कमर आहे 30 इंचाचं आणि बाही आहे म्हणजे दंडघेर जो आहे तो आहे 5.25 इंचाचा. तर या पद्धतीने आपण आता साईड फिटिंग करणार आहोत. तुम्ही बघू शकता ब्लाऊजची फिनिशिंग कशी दिसत आहे ते. तर इकडे मी दंडघेरावरती एक मार्क करून घेतलेला आहे 5.25 वरती आणि त्याच्यानंतर बघा इकडे थोडंसं मध्यावरती म्हणजे बाहीच्या मध्यावरती तिथे 5.5चं मी मार्किंग केलं आणि खाली घेतलेला आहे कमरेचा चौथा भाग म्हणजेच 7.5 इंच, 30चा चौथा भाग येतो 7.5 इंच आणि बरोबर ह्याच्यावरती आपण ही टीप मारून घेतलेली आहे अगदी सरळमध्ये. आणि याच्या कडेला म्हणजेच आतमध्ये जी रिकामी जागा आहे तिथे 2 किंवा 1 शिलाई मारून द्यायची आहे. तर सेम पद्धतीने इकडच्या साईडलाही आपण अंतर घेत आहोत. 7.5 इंच कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे इकडे आणि वरती घ्यायचा आहे आपल्याला बाहीचा दुसरा भाग म्हणजेच 5.25 इंच आणि वरपर्यंत एकसारखी अशी सरळ टीप मारून मी नेलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही पद्धत कशी वाटते नक्की सांगायचं आहे. त्याच्या आतमध्ये आपण 2 टिपा मारून देणार आहोत. तर म्हणजे फिटिंगला टाईट झालं तर एखादी टीप कस्टमर खोलून पण घेऊ शकतं. तर हे झालेलं आहे आपलं फिटिंगचं माप. तर हिची साईड पण तुम्ही बघू शकता अगदी एकसारखी आलेली आहे साईड फिटिंग आणि जॉईंट्स पण पाहू शकता.
तर आत्ता राहिलेलं आहे आपलं मेन काम म्हणजेच ब्लाऊजचा गोट म्हणजेच पायपिंग बनवायची. तर पायपिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला बऱ्याच वेळा शेअर केलेला आहे, तरी पण याच्यामध्ये थोडक्यात मी तुम्हाला पायपिंग पण सांगणार आहे. तर पायपिंग बघून घ्यायची आहे. याला काय मी कॉन्ट्रास्ट पायपिंग बनवणार नाही आहे, कारण का याला गोल्ड पण नाही आहे आणि याला सिल्वर पण नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये जे डिजिटल प्रिंट आहे ते पण खूप पेस्टल कलर आहेत, तर ते कलर आपल्याकडे शिल्लक नाही ते पायपिंग करण्यासाठी. तर बघा तुम्ही हा जॉईंट्स सगळं पुढचा मागचा जो गळ्याचा पार्ट आहे तो मी एकत्र केला आणि जास्तीचा थोडासा किंचित होता ना एका साईडचा पुढच्या गळ्याचा, तर तो आकार जो आहे तो एकसारखा करून मगच पायपिंग जोडण्यासाठी आपल्याला स्टार्ट करायचा आहे. तशी पायपिंग जोडायची नाही आहे, नाहीतर काय होतं मग आई हुकची जी पट्टी आहे ना तीसुद्धा फिनिशिंगमध्ये दिसत नाही. गळा मी अगदी व्यवस्थित असा कोरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा हे बाजूला ठेवून देणार आहोत ब्लाऊज आणि पायपिंगच्या पट्ट्या कशा काढायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या पण बघून घ्यायच्या आहेत पट्ट्या. तर हा कपडा जो आहे तो अगदी असा सुळसुळीत कपडा होता आणि त्याची पायपिंग करायची म्हटलं तर नवीन शिकणाऱ्यांसाठी खूपच मोठं चॅलेंज आहे. तर बघा तिरप्या तिरप्या पट्ट्या मी इकडे काढलेल्या आहेत 1.25 इंचाच्या. तर व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये पट्टीसुद्धा ही काढायची आहे, म्हणजे तुम्हाला पायपिंग करायलासुद्धा जड जाणार नाही, अवघड जाणार नाही. तर लांब लांब पट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजे जास्त जॉईंट्स येणार नाही ते पायपिंगला. तर हा कपडा जास्त मोठा असल्यामुळे ना फक्त 2 ते 3च पट्ट्या आपल्याला इकडे लागलेल्या होत्या. तर बघा मी इकडे व्यवस्थित अशा या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता या पट्ट्या आपल्याला जोडायच्या आहेत मैत्रिणींनो, तर त्या अगदी बरोबर एकसारख्या अशा तर स्ट्रेचेबल दिसत आहेत. बघा मी तुम्हाला खेचून पण दाखवलं. तर सरळला सरळ जोडायची नाही आहे, तर विरुद्ध दिशेला याचे टोके येतील ना, तर अशा पद्धतीने ही पट्टी जी आहे ती जोडायची आहे गळ्याची. तर ही झालेली आहे आपली जोडून बघा. तर अशीच संपूर्ण मी जोडून घेतली आहे आणि त्याच्यानंतर मी अगदी एकसारखी करून ही ब्लाऊजला अटॅच करत आहे.
तर इथं मी घेतलेला आहे तयार केलेला ब्लाऊज आणि ही जी गळपट्टी आपण तयार केली ही डायरेक्ट आपण ब्लाऊजला जॉईन करणार आहोत, कारण का आधीच आपण सगळी क्लिअर केलेली आहे. पण टीप जी आहे ती फक्त डायरेक्ट सुरुवात करायची आहे. याने पायपिंग अगदी व्यवस्थित येते, कुठेही पलटी पडणार नाही ही पायपिंग आणि कपडा बिलकुल खेचायचा नाही आहे.
शोल्डरवरती ही पट्टी आहे ना अगदी व्यवस्थित अशी बसल्या जाते आणि शोल्डरवरती थोडासा ताण आल्यामुळे तिथे थोडंसं शोल्डर जे आहे ते टाईट होतं आणि शोल्डर उतरण्याचे चान्सेस आहेत ते कमी होतात.
पायपिंगचा कपडा अजिबात खेचायचा नाही, फक्त शोल्डरच्या तिथे हलक्या हाताने हा कपडा जो आहे तो खेचायचा आहे. म्हणजे
तर त्याच्यामुळे ही पट्टी जोडताना आहे ना अजिबात फक्त शोल्डरच्या ठिकाणीच खेचायचे आहे, बाकी ठिकाणी अगदी सैल हाताने जोडून घ्यायचे आहे. आणि मार्जिनसुद्धा एकदा मार्जिन म्हणजे एकसारखं मार्जिन घ्यायचं आहे संपूर्ण पट्टी शिवताना. तर पट्टी आपली झालेली आहे जोडून लास्टपर्यंत. तर शेवट आपण आहे ना अर्धा इंच कट करून फोल्ड करून घ्यायचे आहे जाग्यावरती. आता याला द्यायचे आहेत छोटे छोटे कट्स.
तर कट्स देताना सुद्धा अगदी व्यवस्थित असे द्यायचे आहेत. कुठेही आपण मारलेली टीप जी आहे ती कट होणार नाही याची काळजी घेऊनच आपण ही पट्टीला कट्स देत आहोत. बघा व्यवस्थित असे. आणि कुठे जर का जास्त कपडा असेल ना तो कट करून टाकायचा आहे, म्हणजे पायपिंग अजिबात उलटी पडणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा आतून बाहेरून अगदी व्यवस्थित दिसेल. तर बघा व्यवस्थित असे मी कट्स मारलेले आहेत आणि याला आपण आता स्टार्ट करणार आहोत पायपिंग करण्यासाठी. तर ती कशी करायची आहे ते पण बघून घ्यायचं आहे. तर ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि ब्लाऊजची पायपिंग कशी तयार होते ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर आता वरतून आहे ना आपण ही आतली मार्जिन या टीप खाली येईल अशा पद्धतीने टीप मारून घेत आहोत बघा. आणि अंतर सोडायचं आहे, जिथे आपण पट्टी जोडलेली आहे ना तिथे आपल्याला पायपिंगला लागणारा अंतर सोडायचं आहे. आणि एकसारखी अशी आपण ही टीप मारून घेत आहोत अगदी शेवटपर्यंत. फक्त आतलं जे मार्जिन आहे ना या टीप खालीच आलं पाहिजे याची काळजी घेऊनच अगदी व्यवस्थित आणि अलगदरित्या ही टीप मारून घ्यायची आहे. ब्लाऊजमध्ये पायपिंग खूप महत्त्वाचा भाग असतो, त्याच्यामुळे पायपिंग करताना अगदी व्यवस्थित अशी काळजी घेऊनच पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा जास्तीचा जो थोडाफार कपडा आलेला आहे ना तो मी इकडे कट करून टाकलेला आहे. धागे कुठे दिसत असतील तेही कट करायचे आहे आणि त्याच्यानंतर ही पट्टी फोल्ड करायची आहे. आणि जिथे आपली जोडलेली पट्टीची खाच असते ना बरोबर त्या खाचेमध्येच आपल्याला हवी तेवढी जाड बारीक पायपिंग तुम्ही करू शकता. तर बरोबर ही पायपिंग जी आहे या खाचेमध्ये येते आणि घेताना ही बरोबर अंगठ्याच्या साहाय्याने आतलं जे मार्जिन असतं ना हे सगळं या पायपिंगच्या आतच येईल या पद्धतीनेच तुम्ही ही पायपिंग घ्यायची आहे. मी जशी मारते त्या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित असं मार्जिन बघायचं आहे पायपिंगचं. तुम्हाला तुमच्या एरिया वाईज तुम्हाला किती जाड बारीक हवी आहे, कस्टमर कसं आहे, हे सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच पायपिंग आपण करायची आहे. काही काही कस्टमरला आहे ना खूप जाड पायपिंग लागते, मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे. पण मग माझी पायपिंग जी आहे ती बघा एकदम बारीक अशी मी घेतलेली आहे, कारण का कस्टमर म्हणजे हे आपलंच ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला हवं तसं पायपिंग आपण घेत असतो. आणि कस्टमरच्या पायपिंगबद्दल तक्रारीसुद्धा कधीच काही येत नाही मैत्रिणींनो. तर कस्टमर वाढवायचे असेल तर तुमची पायपिंगची फिनिशिंग सुधरवा, कस्टमर आपोआपच आपल्याकडे येतात. तर पायपिंग जर बघितलं ना गळ्याचं कुठेही अगदी प्लेन बसत असेल तर कस्टमर अगदी व्यवस्थित आणि ब्लाऊज टाकायला आपल्याचकडे येतील याची खात्री मी देते. तर ब्लाऊज आपला व्यवस्थित असा रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
बरोबर जे आय हुकच्या पट्ट्या आहेत त्याही एकसारख्या तयार झालेल्या आहे. मोंड्याचे जोड आलेले आहेत व्यवस्थित. गळ्याची फिनिशिंगसुद्धा एकदम व्यवस्थित आलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लाऊजचा व्हिडिओ आणि स्टिचिंगचा पार्ट जो आहे तो आवडला की नाही नक्की कमेंट करून करायचे आहे. तर भेटणारच आहोत अशाच एका युजफुल आणि छान व्हिडिओसोबत. तर हा शिलाईचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. Thank.